आज आपण आलेलो आहे नीळकंठेश्वर मंदिर बघायला, डावजे गावातलं. तर हे इथे पार्किंगची सोय आहे सगळी आणि ह्या पार्किंगपासून वरती आपल्याला पायऱ्या चढून जावं लागतं. वरती जवळजवळ 1 ते 2 किलोमीटर आहे असं सांगतायत. इथे सुरुवातीलाच एक मंदिर आहे, शंकर महाराज यांचं मंदिर आहे हे. आज जाऊन बघूयात आपण. हे बघा, इथे तुम्ही थांबू शकता आणि इथून मग वरती जायला रस्ता आहे. ह्या रस्त्याने अशा पायऱ्या आहेत, वर तुम्ही चढूनही जाऊ शकता. इथे स्टॉप आहे, या स्टॉपवर थांबून इथे ट्रॅक्टर असतात, ह्या ट्रॅक्टरने आपण वरती जाऊ शकतो. तर ट्रॅक्टरला ते एक ट्रॅक्टरवर जायला 1000 रुपये भाडं सांगतायत. मग त्याच्यात किती माणसं बसतील, 7-8 तेवढी बसू शकतात. नाहीतर चालत जाणार असाल तर या रस्त्याने तुम्ही वर चालत जाऊ शकता. आणि इथे बोर्ड लावलेला आहे, स्वारगेट पुणे ते नीळकंठेश्वर मंदिर डावजे डोणजे येथे डेली रिक्षा व चारचाकी गाडी जाण्यासाठी मिळेल. त्यासाठी 1 ते 2 दिवस अगोदर फोन करा. नीळकंठेश्वर मंदिर ते स्वारगेट पुणे जाण्यासाठी उशीर झाल्यास रिक्षा व चारचाकी गाडी मिळेल. तसेच राहण्याची जेवणाची उत्तम सोय, 200 रुपये भाडं आहे. आणि याच्याखाली फोन नंबर दिलेला आहे, झूम करून तुम्ही बघू शकता. आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसलेलो आहे आता वरती जायला मंदिरामध्ये. बघा किती लोक भरलीत एका ट्रॅक्टरमध्ये त्यांनी. अरे बापरे. नीळकंठेश्वर मंदिर.
अतिशय खडतर रस्त्यावरून या ट्रॅक्टरने आम्ही इथे उतरलो आहे मंदिराच्या इथे. इथेच हे बघा अतिशय मूर्ती आहेत. इथूनच सुरुवात आहे मूर्तींना सगळ्या. हे बघा गौतम बुद्ध, श्रीकृष्ण अशा अनेक मूर्ती आहेत इथे. वराह, हे कौरव सभा भरलेली आहे. आणि इथे हे बघा सगळे बसलेले आहेत. द्रोण, भीमाचार्य, भीष्माचार्य आहेत आणि धृतराष्ट्र बसलेला आहे, गांधारी आहे. आणि इथं द्रौपदी वस्त्रहरण चालू आहे. हे बघा दुर्योधन द्रौपदी वस्त्रहरण करतोय. हे पांडव इकडे बसलेले आहेत, स्वतः हारलेले आहेत आणि कृष्ण तिकडून वस्त्र पुरवतोय. आता आपण त्या बाजूला बघू काय आहे ते. इथेही अनेक मूर्ती आहेत. इथे संपूर्ण नवनाथ बसलेले आहेत. पाठीमागं दत्तात्रेय आहे. भव्य मोठ्या मूर्ती आहेत, अतिशय सुंदर. प्रचंड मोठा आवार आहे.
काय कर बेटा टेन्शन ना मत तो बाटी को.
श्री दत्तात्रेयांची अतिशय विलोभनीय मूर्ती आहे. आणि आता आपल्याला ह्या पायऱ्या चढून वरती जायचं आहे. पायऱ्या भरपूर आहेत, बऱ्यापैकी चढावं लागतंच आहे एवढं ट्रॅक्टरनी वर येऊन सुद्धा. हे बघा इथेही मूर्ती आहेत. श्री शंकराची मूर्तीसुद्धा खूप मोठी आहे. नंदी आहे, शंकराचार्य आहेत, तिकडं वसिष्ठ आहेत आणि पाण्याचं तळं आहे, अतिशय सुंदर स्वच्छ निळं पाणी आहे. महादेवाची मूर्तीसुद्धा आहे आणि पाण्याला पाझर आहे. हे बघा पाणी सतत पाझरतंय. अष्टविनायक आहेत. आता आणखी वरती चढायचं आहे आपल्याला. नीळकंठेश्वर मंदिर, मारुतीराय आहेत स्वागताला. इथे पण छान मूर्ती आहेत. शंकराने वध केलेला आहे.
श्री क्षेत्र स्वयंभू नीळकंठेश्वर देवभूमी डोणजे पुणे.
शंकरराव सर्जे असं आहे त्यांचं नाव.
मंदिराआधी प्रवेश करण्या अगोदर हातपाय धुवायचे तिथे. अतिशय भव्य आणि अतिशय मोठं मंदिर आहे हे बघा. अजून थोड्या पायऱ्या चढायच्यात वर. सिंहराज बसलेले आहेत, पूतना मावशी बसलेली आहे आणि कृष्ण तिच्या छातीवरती आहे. गोपिका थक्क होऊन बघतायत.
हो, पलीकडे ते काय बंद दिसतंय नाही.
इथेही अनेक मूर्ती आहेत. भीष्माचा रथ दिसतोय.
हा जयुताई या.
इथेही मूर्ती आहेत. सप्तशृंगी माता, अर्धनारी नटेश्वर, शिवपार्वती, राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी सुद्धा इथे आहे. राम सीता विवाह आहे. अशा अनेक मूर्ती आहेत.
सेंटर पकडून काढ.
विठ्ठलाने जनाबाई बरोबर दळण दळताना अतिशय सुंदर फोटो आहे.
माझा
संत गजानन महाराज सुद्धा आहेत. अंजनी माता आणि नामदेव विठ्ठलाला घास घालत आहेत ते सुद्धा आहे. संत नामदेव आणि साईबाबा. प्रचंड मोठा हॉल आहे. आता आपण आतमध्ये जाऊ. इथेही एक मोठा हॉल आहे. अजून आत जायचं आहे आपल्याला. इथेही मूर्ती आहेत. मूर्ती खूपच बसवलेल्या आहेत. साक्षात तुळजाभवानी, विठ्ठल रुक्मिणी, शंकर पार्वती, महादेवाची पूजा चालू आहे. पाठीमागे आदिमाया आहे पार्वती, गजानन, श्री शंकराची मूर्ती विलोभनीय आहे. पाठीमागे शंकर पार्वती गणपतीसह आहेत. श्री क्षेत्र स्वयंभू नीळकंठेश्वर देवस्थान.
की हे बंद करायचं नाही म्हणून. दारूबंदी कधी सोमवारी केली होती का?
मंगळवारी केली होती. आणि मांसाहार खुला कधी केला होता? आत्ताच केलाय.
परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य शंकरराव रंगनाथ सर्जेमामा ह्यांची सुरुवातीला जे आपण मंदिर बघितलं अगदी स्टार्टिंगला, ते हे आहेत आणि त्यांनीच हे सगळं केलेलं आहे. खूप सुंदर आहे. मारुतीराया ठिकठिकाणी आहेत, गरुड आहे.
हे बघ तिकडे हनुमान आहे, हनुमानाबरोबर फोटो काढता येईल का?
इथेही विठ्ठल रुक्मिणी मारवाडी वेशात आहे. बाहेर जाण्यासाठी मार्ग. इथेही नटराजाची सुंदर मूर्ती आहे. नीलकंठेश्वर. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, इथे 12 ते 2 प्रसाद मिळतो. या बाजूला ताटे असतात, आपली आपण ताट घ्यायचं आणि इकडे येऊन प्रसाद घ्यायचा वाढून. आज आम्हाला सार भात आणि उपीट होत आहे. उपीट, सार आणि भात आपलं आपण वाढून घ्यायचं आणि पुन्हा ताट धुवून ठेवून द्यायचं. तर प्रसादाचा लाभ अवश्य घ्या. ठीक आहे. तर असं हे नीलकंठेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि एकदा तरी ह्या मंदिराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.